वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
महाकवी कालिदास रिमझिम काव्य संमेलन व अहिराणी साहित्यिक सन्मान सोहळा नाशिक येथे दिमाखात संपन्न. नाशिक येथील कालिका माता मंदिर ट्रस्टच्या बंदिस्त सभागृहात कवयित्री लतिका चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली रिमझिम काव्य संमेलन झाले. यासोबतच अहिराणी भाषा संवर्धनासाठी योगदान दिलेल्या व्यक्तींचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आलाय. उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळ संचलित जागतिक अहिराणी भाषा संवर्धन परिषद व मराठा विकास मंडळ नाशिक यांच्या वतीने गेल्या 4 वर्षापासून हा कार्यक्रम आयोजित केला जात आहे. अहिराणी बोलीभाषेच्या जतन आणि संवर्धनार्थ आयुष्यभर केलेल्या सेवेच्या प्रती जीवनगौरव पुरस्कार देऊन सटाणा येथील ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुधीर देवरे यांना सन्मानित करण्यात आले. या वर्षीचे अहिराणी भाषा संवर्धक सारस्वत डॉक्टर दामोदर गोविंद बोरसे, शकुंतलाताई रोटवतकर, प्राध्यापक विमल वाणी म्हसावद, डॉक्टर संजीव गिरासे धुळे, डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी धुळे, प्रकाशक युवराज माळी, कवी मोहन पाटील कवळीतकर, NH Mahajan Shirpur, reel stars Bhagyashree Patil Mumbai यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. पुरस्कार प्राप्त सर्व मान्यवरांच्या कार्याचा परिचय डॉक्टर नरेंद्र खैरनार यांनी करून दिला. पुरस्कार निवड समितीमध्ये डॉक्टर नरेंद्र खैरनार, फुला बागुल, विनायक पवार, PZ Kuwar यांनी काम पाहिले. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय प्राचार्य BG वाघ यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, उत्तर महाराष्ट्र खानदेश विकास मंडळाचे विकास पाटील, कार्याध्यक्ष प्राचार्य प्रशांत पाटील, कोषाध्यक्ष अर्जुन पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. काव्य संमेलनातील सहभागी 40 कवींनी वेगवेगळ्या विषयांवर कविता गाऊन सादर केल्यात. त्यांनाही सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. विनोद शेलकर व PZ Kuwar यांनी सूत्रसंचलन केलंय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.